बरं कशाला आले?
मी पायानं
असं नाही हो, कोणत्या वाहनाने आले असं
मी मोटरसायकलीनं आलो. बरं कुठे गेला ते तुमचा मुलगा?
असं गावात मित्र गप्प गोष्टी करा. तुम्ही आमचा पियुषला बघायला आले समजा, आज देवच आला समजा आमच्या घरी आज.
हा बोलवा त्याला, बोलवा.
राम राम सासरी बुवा, बरं आहे ना?
बरं आहे, डायरेक्ट सासरे बुवा, ना ओळख ना पाळख, डायरेक्ट सासरे बुवा. लय फास्ट काम दिसतंय.
लहान आहे हो अजून तो, समज नाही आले अजून त्याला, येईन मोठं झालं की.
नाही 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 नाही, ते काय नाही, चाललो मी.
थांबा
नाही नाही नाही, सोडा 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 सोडा.
थांबा.
अ मामा थांबा. अहो मामा, काही चहा दूध कॉफी तर घेऊन जा. तुम्हाला नाही थांबायचे तर नका थांबू, चहा पाणी तर घेऊन जा.
नको नको नको, मला तुमच्या घरचं पाणी बी नको, चाललो मी.
थांबा हो.
अहो मामा थांबा.
नाही नाही नाही, चाललो मी.
अ मामा थांबा थांबा. मंडळी, यावर्षी जात तर आली पण एकही हाताला लागली नाही बुवा.
असं वाटर बोलले कसं हाती लागल?
बाबा तुम्ही शिल्लक बोलला का? यावर्षी मला कोणत्याही परिस्थितीत बायको पाहिजे म्हणजे पाहिजे.
लोक मुलगी देत नाही, याला मी काय करू?
ते मला काही सांगायचं नाही, यावर्षी माझा बँड वाजलाच पाहिजे. हे तुम्ही.
पाहिलं मंडळी, आता मुलगी देत नाही, याला जबाबदार कोण? तुम्ही विचार करा आणि आम्हाला सांगा. हँग झालं माझं डोकं आता. चौकी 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 चौकी.
Bye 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 bye, या माणसामुळे तर माझं डोकंच काम करत नाही.
अहो बाई, राजू तूच तर म्हणत होती बाबाला तुम्हाला काही डोक्याचा पत्ताच नाही, आता मी कोणाचं खरं मानू?
चुपचाप बस, नको चापरीपणा करू, जा अभ्यास करायला बस. तुझ्या सर सांगत होते तू अभ्यास करून येत नाही. हा म्हणून तर येडं पडलं माय माझ्या पदरात.
कोणाला येडं म्हणते का? दाखवतो तुला हिसका.
आता पर्यंत त्याशिवाय काय आलं तुम्हाला? माझ्या स्वप्नी भेटलं की म्हणत्यात पहिली तू कशी होती, रुक्मण टोमटो अंगुरासारखी, आता लय खराब झाली माय बनू केवानी. काय करणार व बाई, सारं वाटुळं झालं. मेले व बाई, सडक्या तोंडाच्या मुलं मेले व.
आता चुप बाई, बदल कर नको करू माझं या लोकांसमोर.
वा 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 वा, किती हिंमत आहे तुम्हाला. खोटं नका सांगू, रात्री जरा जास्त झालती तर बाई कपडे बदला म्हणलं तर काय लुंगी समजून माझा परकोट घातला. तुम्हीच सांगा मंडळी, आता
अहो काय झालं असं भांडायला? राजा राणीचा संसार आहे तुमचा.
अहो काका, कशाचा राजा राणीचा संसार? ना राजाला राणीचं काही घेणं, ना राणी ना, ना राणीला राणी राजाचं काही घेणं, नुसतेच दररोज भांडणं.
पहा भाऊ, पोरगं किती चोपडं झालं.
अहो काका, त्याच्यात त्याची काहीच दोष नाही. तो जसा बघतो तसा बोलतो. संत म्हणतात जशी मोठ्यांची वाणी तसे छोट्यांची वाणी.
अहो काका, मला एक लवकर पेन ना एक वही आणून देत, नुस- एकाच वहीत लिहू तुम्ही सारं.
अहो गाडगे महाराज म्हणतात की आ- एक वेळचं जेवण कमी करा, पण मु- मुलांना शिकू द्या, त्यांना शाळेत पाठवा.
अहो भाऊ, गाडगे महाराज असंही म्हणत ना, बाहेर तीर्थाला यात्रेला जाऊ नका, तुमचा नवरा तुमचा देव आहे. सांगा ह्या येडीला.
हे खरं आहे ना, नवरा म्हणजे देव, पण तो देव जर दारू पिऊन घरात झोपला तर त्या बाईला अगरबत्ती कुणीकडून लावायची, अजून इकडून का तोंडाकडून? तुम्हीच सांगा भाऊजी आता.
हे पण खरं आहे भाभी तुमचं. नवरा म्हणजे देव, पण तोच देव जर कधी घरात दारू पिऊन दांगडा करत असेल तर हे बरोबर नाही. बघा मंडळी, व्यसन घरादाराला व मन घरदाराला व व्यक्तीला दोघांनाही बर्बाद करून टाकते. आता बघा, लोकांना ज- दारू, बिडी, सिगरेट व यासोबत मोबाईलचेही व्यसन लागले आहे. याच्यावर तुम्ही विचार करा ना, आम्हाला सांगा याला जबाबदार कोण, आम्ही का तुम्ही?
राम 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 राम. अहो जमलं का तुमच्या बाबूचं लग्न? नाही ना, आता मोठी भानगड झाली.
कस- या जमान्यात हत्ती मिळवणं सोपं झालंय, प- पण लग्नासाठी पोरगी मिळवणं खूप अवघड आहे. बरं, तुमच्या बाबूचं जमलं का लग्न?
तुम्ही म्हणता तेच खरं आहे.
काहून गेलो नाही, रात्रीची गोष्ट सांगतोय. लग्नाला उठलो बारा वाजता तर काट्याच्या खोलीतून टरा टरा आवाज आलाय. काट्याच्या खोलीतून बघतो नवं धोतर गोदडी फाडून टाकली. त्यापासून मला पाच लोक डोळा लागला नाही.
का बरं? धोत्रावाणी गोदडीवाणी तुम्हाला ना फाडो एखाद्या दिवशी टरा टरा.
काय मंडळी, तुम्हाला कुठे हसू येते? आज आमच्या उद्या सांगा, विचार करा, याला जबाबदार कोण?
का हो, काय विचार चालले दोघांचे? मला पण सांगा, मी पण मदत करू शकतो तुमची.
अहो भाऊ, तुम्हाला काय सांगा, पोरांचे लग्न करायचे तर मुली पास झाल्या. तुमच्याकडे एखादी लग्नाची मुलगी?
हा आहे ना, पण मुलीच्या बापाची गरीब परिस्थिती खूपच गरिबीची आहे.
हो चालेल, तु- मी तुम्हाला सगळं करून देतो, फक्त पोरगी बघा.
अ, आम्हाला पण बघा ना एक पोरगी आमच्या मुलाला.
ओ भाऊ, तुम्ही थांबा,
आले आमचं सांगू द्या, नाहीतर यांच्या वाणी पण आमची फजिता व्हायची. आमचं पोरग यांच्या धोत्रावाणी गोदडीवाली आम्हालाच ना फाडो टारा टारा.
नाही का? अरे आमची लय परिस्थिती गरिबीची आहे गडा. अ, पोरांना रात्री अ, चार बरगड्या मोडल्या माझ्या.
तुमच्या?
नाही, माझ्या दोन आणि माझ्या बायकोच्या दोन.
अहो, याची परिस्थिती खूपच गरीब आहे हो. द्या याला मुलगी, द्या द्या. नेमकंच आमचं पादर पुंजलं होतं. याले आता तुमची अगरबत्ती घेऊन आम्ही फिरतो तोंडा पुढं.
हो, चाला यांची मुलगी यांच्या पोराकडे पाहायला जाऊ.
पहा मंडळी, असे लोक राहते. आता तुम्ही सांगा, याला जबाबदार आम्ही का तुम्ही?